नमस्कार, कसे आहात सगळे? बापरे, इतकी गर्दी आहे ना बाजारात, खूप गर्दी आहे. बघू शकता हे सगळं
चॉकलेट.
सण पण आलेला आहे ना आणि असं रमजान पण महिना आलेला आहे, सण त्यांचा पण. दोन्ही सण आले, दोन्ही सणाची ह्याला म्हणजे गर्दी खूप. चला म्हटलं एक व्हिडिओ काढा सगळे. त्याच्यात एकदा जाऊन येऊ का 2 मिनिटं? बघू शकताय गर्दी जास्त. तू इथं थांब. मला एक तुम्हाला फक्त गर्दी दाखवायची होती. असं आतमध्ये जायला ना रस्ता सुद्धा नाही, रस्ता पण ते सगळ्या माणसांचं ते रहदारी बघू शकताय. तर मला इथून जायला रस्ता पण नाही. म्हटलं एक ते दाखवा म्हटलं. कोणाला खायची आईस्क्रीम? आम्हाला पण शॉपिंग करायचीच आहे, पण शॉपिंगला सुरुवात करायच्या अगोदर म्हटलं जरा गर्दीचं ते करा म्हटलं. आता गुढीपाडवा पण आलेला आहे ना, दुकानं भरलेत सगळे म्हणजे. कोणाला पाहिजे? मी आता रमजान पण महिना आहे ना, ईद पण आलेली आहे ना, त्याचं पण शॉपिंग आणि आमचं हिंदूंचं ते पण आहे गुढीपाडवा, त्याची पण गर्दी पूर्ण. अवा छान वाटतंय.
आईस्क्रीम.
कितीला असेल पांढऱ्या ड्रेस? जाऊया आता.
बांगड्या पण किती छान आहेत. कलर कलर छान आहे. तिथं आहेत बांगड्या. गर्दी आहे. वा, ह्याच्यात हो बाप, गर्दी. ओढण्या. चला, शॉपिंगला सुरुवात. ते छान दिसत. इकडं चप्पल पण आहे. वा, छान चप्पल आहे, मस्त. बघूया, इकडे आपली कपडे आहेत. चला, करतो शॉपिंगला सुरुवात.